नमस्कार मित्रांनो, राहुल गांधी यांनी वोट चोरीचा मुद्दा उपस्थित केल्याच्या नंतर देशभरामध्ये राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी या दोन नेत्यामध्ये तुलना सुरू झालेली आहे. दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदी यांची एक क्रेज निर्माण झाली होती, एक प्रचंड असं एक लोकप्रियता जी असते त्या लोकप्रियतेच्या शिखरावरती नरेंद्र मोदी होते. तेच चित्र तयार होताना आता राहुल गांधी याच्या बाबतीमध्ये दिसतंय. एका डिबेटमध्ये चर्चा करत असताना अँकरनं प्रश्न विचारला होता की राहुल गांधी दोन हजार एकोणतीसमध्ये पंतप्रधान होतील का? तर उत्तर देत असताना काँग्रेसच्या एका नेत्यांना सांगितलं होतं की दोन हजार एकोणतीस नाही, त्याच्या आधीच राहुल गांधी हे देशाचे पंतप्रधान झाले तुम्हाला पाहायला मिळतील. याचा अर्थ काय हा समजून घ्यायचा म्हटला तर आपल्याला बिहारच्या विधानसभा निवडणुकांकडे जावं लागेल. बिहारमधील विधानसभा निवडणुकांचे जे निकाल आहेत ते जर भाजप आणि भाजपसोबत युती असणाऱ्या पक्षांच्या बाजूने लागले तर हे सरकार टिकेल. परंतु जर हे निकाल राहुल गांधी आणि त्यांच्या समर्थनामधल्या पक्षाचे जे काही जे काही पक्ष आहेत त्यांच्या बाजूने लागला, थोडक्यात काय, बिहारची सत्ता जर राहुल गांधी यांच्याकडे गेली तर केंद्रामधलं भाजपचं सरकार पडू शकतं आणि त्या परिस्थितीमध्ये राहुल गांधी यांना पंतप्रधान करून त्यांचं आणि त्यांच्या युतीचं सरकार येऊ शकतं. असं कसं होईल? तर त्याच्या मागलं कारण असं आहे की तुम्हा आम्हा सर्वांनाच माहीत आहे की दोन हजार चौदामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये स्पष्ट बहुमतानं भाजप सत्तेमध्ये आलं होतं, परंतु दोन हजार चोवीसमध्ये स्पष्ट बहुमतानं भाजप आलेलं नाही आहे. नितीश कुमार आणि चंद्राबाबू यांचा टेकू असलेलं हे सरकार आहे. हा टेकू बाजूला निघाल्याच्यानंतर कुण्याही दिवशी सरकार पडू शकतं आहे. त्यात परत महाराष्ट्रामधील एकनाथ शिंदेसुद्धा नाराज आहेत, त्यांचे फार मोठं चा आकडा आहे खासदारांचा, आणि ह्या सगळ्यांच्या बेरजेमधून हे सरकार बनलेलं आहे. म्हणजे हे सर्व लोक सोबत असतील तर सरकार असणार आहे, पण हे लोक बाजूला सरकले तर सरकार पडू शकतंय. म्हणजे आज सुद्धा बिहारची निवडणूक होण्याच्या पूर्वी सुद्धा नितीश कुमार जर बाजूला सरकले तर भाजपचं परडं अवघड आहे आणि सत्ता पडू शकते. मग बिहारच्या विधानसभेवरती हे कसं अवलंबून आहे? तर बिहारचं राजकारण जर पाहिलं तर नितीश कुमार आणि लालू प्रसाद यादव हे एकमेकांचे काही वैरी नाही आहेत, आज त्यांचं जमत नाही आहे, परंतु नितीश कुमार यांचं राजकारण जर पाहिलं तर ते कधी कुण्या वेळेला कुठून कुठं उड्या मारतील आणि सत्तेमध्ये राहण्यासाठी ते काय करतील याचा काही नियम नाही. त्यामुळं जर बिहारमध्ये नितीश कुमार यांचा पराजय झाला किंवा काही नॉमिनल आकडा आला आणि सरकार राहुल गांधी आणि तेजस्वी यांचं होणार असेल तर त्या परिस्थितीमध्ये राहुल गांधींनाही ते फायद्याचं ठरणार आहे आणि नितीश कुमार यांनाही फायद्याचं ठरणार आहे. ते असं की नितीश कुमार जर राहुल गांधीसोबत गेले, तेजस्वी यादवसोबत गेले, तर बिहारमधली जी सत्ता आहे विधानसभा, त्या सत्तेमध्ये नितीश कुमार राहतील आणि मग त्या बदल्यामध्ये त्यांना केंद्रामधलं जे सरकार आहे ते पाडावं लागेल, म्हणजे त्यांचं समर्थन काढून घ्यावं लागेल आणि राहुल गांधी यांना ते समर्थन द्यावं लागेल. म्हणजे काय, तर विधानसभा इलेक्शनच्या नंतर जर राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांची सत्ता आली तर ती सत्ता केंद्राच्या पथ्यावरती पडणार आहे आणि त्या परिस्थितीमध्ये केंद्रामध्ये सुद्धा काँग्रेसचं सरकार येऊ शकतं आहे. त्यामुळं नितीश कुमार आणि चंद्राबाबू यांची भूमिका फार महत्त्वाची असणार आहे. त्यासाठी बिहारचं इलेक्शन अतिशय महत्त्वाचं असणार आहे. दोन हजार सव्वीसमध्ये कदाचित राहुल गांधी हे पंतप्रधान झालेले देशाला पाहायला मिळू शकतात अशी शक्यता नाकारता येत नाही. आता पंतप्रधान म्हणून राहुल गांधी चांगले की नरेंद्र मोदी चांगले यावरती चर्चा आपण एखाद्या वेळा वेगळ्या व्हिडिओमध्ये करू. परंतु राहुल गांधी दोन हजार चौदामधील राहुल गांधी आणि दोन हजार पंचवीसमधील राहुल गांधी यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. जमीन आसमानचा, थोडा थोडका नाही. म्हणजे ज्या राहुल गांधींना पप्पू बनवण्यासाठी कोट्यावधी रुपये या भाजपला खर्चावे लागले ते आज पाण्यात गेले असं म्हणावं लागेल. आज जर आपण राहुल गांधी यांच्या यात्रांना प्रतिसाद पाहिला आणि त्यांची लोकप्रियता पाहिली, अनेक वातावरण पाहिलं तर लक्षामध्ये असतंय की राहुल गांधी यांची क्रेज वाढत चालली आहे. त्यांच्या शिक्षणाप्रमाणे त्यांच्या शिक्षणाची चर्चा होते, त्यांच्या राजकारणाची चर्चा होते, सर्वसामान्य लोकांना ते भेटतात त्याची चर्चा होते. आणि शिक्षणाची चर्चा या अंगाने म्हणतोय आपण की नरेंद्रजी मोदी यांचं शिक्षण आणि राहुल गांधी यांचं शिक्षण जर पाहिलं तर राहुल गांधी यांचं शिक्षण अतिशय उच्च असं शिक्षण आहे आणि त्यामुळं एक सुशिक्षित सुज्ञ असा पंतप्रधान आणि तरुण पंतप्रधान देशाला भेटेल आणि देशाचं कल्याण होईल अशी मानसिकता असणारे बरेच नागरिक ह्या देशामध्ये आहेत. आणि त्यामुळं बिहारच्या इलेक्शनच्या नंतर राहुल गांधीच पंतप्रधान होतील की मग नरेंद्र मोदी आहेतच राहतील हे बिहारच्या इलेक्शनवरती अवलंबून असणार आहे आणि त्यात चुकीचं आहे असं मला वाटत नाही. आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. आपल्याला वाटतं का की असं होऊ शकतं आणि पंतप्रधान म्हणून राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी या दोन्हीमध्ये कुठला नेता तुम्हाला योग्य वाटतो? आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.